म्हणजे सिद्धेश्वराचं हे जे रूप आहे हे स्वयंभू रूप आहे.
टार्झन the wonder car या मूवीमध्ये एक स्टेशन आहे ज्याच्या
शंकर भगवानांच्या नावावरूनच या नदीला पातालगंगा असं नाव पडलं, कारण शंकराच्या पिंडीवर जो अभिषेक केला जातो तो इथून या गायमुखाद्वारे बाहेर येतो.
तर अशा ठिकाणी आपल्याला थोडी सावधगिरी वा
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे इंग्लिश नवीन वर्ष आज चालू झालेलं आहे आणि त्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. अर्थात ही आपली संस्कृती नाही आहे तरी पण आता आपल्याला जगासोबत चालायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला विश करतोय. आणि आपण चाललेलो आहे पहिल्या दिवसाची सुरुवात म्हणजे एका मंदिरामध्ये, एका प्राचीन मंदिरामध्ये. ते मंदिर कशाचं आहे, ते मंदिर कुठे आहे, ते तुम्हाला सगळं पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आता मी निघतोय दहा वाजता, दहा वाजलेले आहेत आणि आज एकदम मी करेक्ट टाईमवर निघालेलो आहे. आज माझ्याबरोबर एक प्रशांत आहे, आपला मित्र बिल्डिंगमधला.
Happy new year. आणि निघता निघता आपल्याला झालेले आहेत आता सव्वा दहा. आपण आता पहिले पेट्रोल भरूया, नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे ती प्रथा परंपरा आहे आपली पेट्रोल भरायची. रस्त्याचं काम करायला घेतलेलं आहे, इथे बाजूला पूर्ण एक साईड खोदून ठेवले आणि एक साईडच चालू आहे. त्यात पण हा अर्धा रस्ता असा आहे, म्हणजे पूर्ण डांबरी पण नाही आणि पूर्ण खडी खडी पण नाही, असा रस्ता झालेला आहे. त्याच्यात रस्त्याला आज ट्रॅफिक आहे. म्हणजे जे काल थर्टी फर्स्टला कर्जतला आलेली लोक आहेत ती आता चाललेली आहेत रिटर्न, आणि काय काय जण येत आहेत परत, कारण आजची पण बऱ्याच जणांना सुट्टी असते एक जानेवारीची, तर त्यामुळे आज आणि काल गर्दी होती कर्जतला. कर्जतला भरपूर प्रमाणात फार्म हाऊस आहेत, आपल्या मित्रांचे पण फार्म हाऊस आहेत. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे ॲड नाही करत आहे मी, जस्ट सांगतोय. तर इथे या गाड्या ज्या दिसतील तुम्हाला, या सगळ्या मुंबई पुण्याच्या गाड्या आहेत, सगळ्या बाहेरची लोकं जी आहेत ती इथे आलेली आहेत. तर ते राहिलं बाजूला. आपण आता चाललोय गुळसुंद्याला. आता हे गुळसुंद्या कुठे आलं ते तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला जर रसायनी आठवत असेल, जे टार्झन the wonder car या मूवीमध्ये एक स्टेशन आहे ज्याच्यामध्ये ती गाडी फरफटत नेते त्याला, टार्झनची गाडी असते ती त्याला फरफटत नेते आणि त्याच्यामध्ये तो एक सीन आहे. त्याच्यात जर तुम्ही नीट बघितलं तर तिथे रसायनी स्टेशन तुम्हाला दिसेल. आणि हे रसायनी स्टेशन माझ्या घरापासून एक वीस किलोमीटरवर आहे साधारण. आणि त्या रसायनीला मी कॉलेजला होतो, पिल्ले एच ओ सी कॉलेज होतं माझं. डिग्री आणि डिप्लोमा, दहावीनंतर मी डिप्लोमा केला, तर डिग्री डिप्लोमा माझं सहा वर्ष माझी तिथे गेलेली आहेत. आणि या रस्त्याने मी आधी बसने जायचो, म्हणजे आपला एस टी महामंडळ.
कारण कॉलेजच्या बसचा टायमिंग फिक्स होता, त्यामुळे कॉलेजची बस आम्ही लावली नव्हती. पूर्ण प्रवास पूर्ण सहा वर्ष आम्ही त्या एस टीने काढलेली आहेत. मी आणि माझे अजून चार मित्र होते कर्जतचे, असा आमचा ग्रुप होता. आणि एस टीने एक वेगळीच मजा असते कॉलेजला जायला, त्याच्यात पण ती पासवाले वगैरे ते सगळे गडबड वगैरे असते आणि भरपूर गर्दी एस टीला, त्यामुळे रोज एक नवीन दिवस नवीन गोष्टी ऐकायला मिळायच्या. तर सांगायचा विषय असा आहे की या रस्त्याने एस टीने जायचो आपण आणि आता आपण गाडी घेऊन चाललोय त्याच रस्त्याला गुळसुंद्याला. तर गुळसुंदे रसायनीच्या इथे येतं आणि रसायनी हे पनवेल तालुक्यात येतं. पण मी माझ्या मित्राला पण विचारतो, तो पण येणार आहे तिथे. मला कॉलेजचाच मित्र आहे तो डिप्लोमाचा, तर तो तिथेच राहतो आणि त्याला ते मंदिर माहिती आहे, तो तिथे जाऊन पण आलेला आहे. त्याचं पण ॲक्च्युली यूट्यूब चॅनल आहे, तर ते सांगतो तुम्हाला मी पुढे काय चॅनलचं नाव त्या. आता एक चांगली गोष्ट होणार आहे ती म्हणजे सात जानेवारीला कर्जतमध्ये तीन ते चार गोष्टींचं उद्घाटन आहे, इनॉग्रेशन आहे. त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती आपल्या, ती म्हणजे ती कमान. तर त्या कमानीचं उद्घाटन, एक विठ्ठल मूर्ती केलेली आहे मोठी, दिवे घाटामध्ये जी विठ्ठल मूर्ती आहे त्याच्यानंतर जी दुसरी विठ्ठल मूर्ती आहे जी सर्वात उंच आहे, एक पन्नास फुटाची आहे साधारण, तर ती कर्जतमध्ये उभारलेली आहे. आणि त्याचं उद्घाटन करायला आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत आणि त्याची तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल, कारण त्याला जे पथक आहे उद्घाटनाला ते आपलं पथक आहे, ढोलताशा पथक, शिवतांडव प्रतिष्ठान. तर आपल्याला खूप जवळून अनुभवायला मिळणार आहेत त्या सगळ्या गोष्टी, त्याचे व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. त्यामुळे चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. सात जानेवारीला एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत आणि तेव्हा या रस्त्याचं काम होऊ शकतं असं मला वाटतंय. हे जे खड्डे वगैरे तुम्हाला दिसत आहेत ते बहुतेक तरी भरले जातील, कारण आता मुख्यमंत्री येणार म्हणजे काम तर टाकाटक दिसलं पाहिजे. ज्या मंदिरात आपण चाललोय गुळसुंद्याला ते एक प्राचीन shiv mandir आहे, म्हणजे शंकराचं मंदिर आहे. आणि हे वर्ष जे आहे दोन हजार चोवीस वर्ष, ते पूर्णपणे शंकराला अर्पित करायचं असं मी ठरवलेलं आहे. तिकडे त्यासाठी आपण जी सुरुवात आहे आजची ती इथून करतोय या शंकराच्या मंदिरापासून. आणि हे पण प्राचीन मंदिर आहे, याला पण एक इतिहास आहे. हे मी एका व्हायरल रीलमध्ये बघितलं आणि खाली लोकेशन बघितलं तर गुळसुंदे, आणि गुळसुंदे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं होतं, जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा ऐकलं होतं नाव. तर हा बघा असा उलटा येतोय, बिचाराला माहीत नाही सोडीपाजी. तर गुळसुंदे नाव तेव्हा ऐकलं होतं मी आणि बघितलं तर म्हटलं आपण इथे जाऊन यायला पाहिजे. आणि चाललोय मी आता, मी आणि प्रशांत दोघं जण. तर हायवे आलेला आहे, आवाज कमी होईल त्यामुळे थोडंसं आपण म्युझिक ऐकूया. जसं मगाशी म्हणालो मी की रस्त्याची कामं चालू झालेत, कारण सात जानेवारी जवळ येते. आणि इथे बघा ह्या डायव्हर्जनचं काम चालू झालेलं आहे, डांबरीकरण करतायत पूर्णपणे. कोणाचा तरी फोन येतोय आणि ह्या टाइमला मी उचलू नाही शकत आहे, थोडा टर्न चालू आहे आपला.
हे पूर्ण डांबरीकरण इथे चालू आहे. आणि आता आपल्याला जायचंय, हा दांडफाटा आलाय, दांडफाट्यावरून आपल्याला लेफ्ट साईडला जायचंय. तर तुम्ही पनवेलवरून येत असाल तर तिकडून पनवेलचा रोड येतो, पनवेलवरून ह्या साईडला दांडफाटा आणि इकडेच रसायनी वगैरे. इथून आपल्याला सरळ सरळ जायचंय. बघायला गेलं तसं तर एक शॉर्टकट आहे, डायरेक्ट पेणला निघायचा. इथून तुम्हाला रस्ता निघतो तो आपटा मार्गे डायरेक्ट खारपाडा वाकण फाट्याला निघतो रस्ता. तर हा एक शॉर्टकट आहे तुम्हाला अलिबागला जाण्यासाठी. तुम्ही गर्दी जर चुकवायची असेल, तुम्हाला ट्रॅफिकमध्ये नसेल अडकायचं हायवेने जाऊन, तर तुम्ही इकडून येऊ शकता. पण हा रस्ता असा आहे आणि हा गिचमिडीचा रस्ता आहे, थोडा बाजूला दुकानं वगैरे आहेत, अशी लोकं चालत वगैरे असतात, त्यामुळे इथे ते एक तुम्हाला लक्ष ठेवायला लागेल. आणि भरपूर दिवसांनी मी या रोडला आलेलो आहे, बऱ्याच आठवणी माझ्या ताज्या झालेल्या आहेत आज. आणि मला आता कॉलेज देखील बघायला मिळणार आहे. मी तुम्हाला दाखवतो माझं कॉलेज कुठे आहे ते. आता आपण पोहोचतोय मोपाड्यामध्ये. मोपाड्याचा पहिला स्टॉप आलेला आहे आमचा एस टीचा. तिकडे आतमध्ये एक कॅफे आहे, कॅफे क्रीम. तिकडे आम्ही यायचो कॉलेज बंद करून, लेक्चर बंद करून. पिल्ले कॉलेजची जी कोणी लोकं बघत असतील, पिल्ले एच ओ सी कॉलेजची, पण पिल्ले पनवेल नाही, तर त्यांना इथे बघायला मिळेल एक गोष्ट, ती म्हणजे इथला हा स्नो माउंटचा वडापाव, जो खूप फेमस होता. वडापाव आणि समोसा, समोसा जास्त फेमस होता, वडापाव एवढा नव्हता. पण हो, कॉलेजमध्ये आम्ही यायचो इकडे. हे आलेलं आहे अचानक ग्राउंड, या ग्राउंडचं नाव आहे अचानक ग्राउंड. अशी एक एक नावं आपल्याकडे पडलेली आहेत. लास्ट टाइम तुम्हाला दाखवला होता कोण फाटा, तसा हा इथे अचानक ग्राउंड आहे, अचानक ग्राउंड मोपाडा. आतमध्ये सध्या जायला देणार नाही आपल्याला, कारण आज सुट्टी असेल माझ्या मते तरी, एक तारीख आहे. ठीक आहे, येताना जाऊया आपण. आता काय एवढी आवश्यकता वाटत नाही मला, चालू आहे कॉलेज, पण येताना तुम्हाला दाखवतो मी माझं कॉलेज, पराडे कॉर्नर. इथे आम्ही बस पकडायला यायचो, कारण कॉलेजच्या इथे आम्हाला गर्दी भेटायची कॉलेजच्या स्टॉपला, म्हणून आम्ही इथे एक स्टॉप मागे, एक नाही दोन स्टॉप मागे यायचो गर्दी चुकवण्यासाठी. तर दांडफाट्यावरून सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला मध्ये, आणि काकांनी गाडी मध्येच लावलेली आहे, मला तिथे तुम्हाला बोर्ड दाखवायचा होता, तर त्या साईडला एक बोर्ड आहे. दांडफाट्यावरून सरळ सरळ तुम्ही आलात पिल्ले कॉलेजला तर इथे तुम्हाला हा बोर्ड दिसेल रसायनीच्या पुढे, आणि तिथून आपल्याला आत जायचं इथे स्वयंभू शंकराच्या मंदिराकडे. पेणला जाताना तुम्हाला इथे अजून एक बोर्ड मिळेल, तो म्हणजे स्वयंभू सिद्धेश्वर मंदिर गुळसुंदे. आणि आपण आता चाललोय त्या रोडला, आणि हे मंदिर आपण इथे आलेलो आहे. खूपच प्राचीन मंदिर आहे, कमान बघू शकता तुम्ही. आतमध्ये गाडी लावूया आपण.
तर अशा या प्राचीन मंदिरामध्ये आपण आता येऊन पोहोचलेलो आहे. इथे तुम्ही मगाशी मंदिराची कमान बघितली असेल तर ही खूप जुनी कमान आहे आणि इथे तुम्हाला एक पहिले वडाचं झाड बघायला मिळेल मंदिराच्या बाजूलाच कमानीच्या. आणि मंदिराचा जो परिसर बघाल इथे तो पूर्णपणे शांत परिसर आहे. तुम्हाला फक्त देवाच्या घंटेचा आवाज येतोय, बाकी कसलाच इथे आवाज येत नाहीये. कमानीतून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे पहिले बघायला मिळते ती ही समाधी, कैलासवासी त्र्यंबक विठ्ठल जोशी यांची समाधी आहे. या मित्राबद्दल मी तुम्हाला सांगत होतो मगाशी, हा अंकुर आहे. तुझ्या चॅनलचं नाव काय अंकुर?
हॅलो गायज, माझ्या चॅनलचं नाव आहे अंकुरचे ब्लॉग्स.
हां, अंकुरचे ब्लॉग्स तू टाकले ना ऑलरेडी याची व्हिडिओ?
तर व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब
त्या अंकुरने ऑलरेडी याची व्हिडिओ टाकून ठेवलेली आहे, त्याच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता जाऊन.
खूप भारी.
आपण आता मंदिराच्या बाहेरचा परिसर एक्सप्लोअर करतोय. अंकुरला थोडीफार माहिती असेलच, कारण त्याने ऑलरेडी बघितलेली, ऑलरेडी केलेली आहे व्हिडिओ.
मी शेअर करीनच आणि मी थोडीफार माहिती सांगणार सुद्धा आहे.
हा बस, तर आपल्याला इतिहासाची इथे ऑलरेडी माहिती भेटेल अंकुरकडून.
तो व्हिडिओ कंटिन्यू.
मंदिरातून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिले बघायला मिळतो तो म्हणजे मंदिराचा पूर्ण प्रशस्त असा परिसर आणि इथे पार्किंगला देखील भरपूर जागा आहे. या वडाच्या बाजूला इथून आपल्याला कळस दिसेल, तो पांढरा जो आहे तो मंदिराचा कळस आहे. श्री सिद्धेश्वर देवस्थान, श्री लक्ष्मीनारायण देवस्थान, श्री राम मारुती देवस्थान गुळसुंदे. श्री सिद्धेश्वर देवस्थान म्हणजे या ज्या शंकराच्या पिंडीचं नाव आहे ते श्री सिद्धेश्वर आहे. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल ओंकारेश्वर आहे, महाकालेश्वर आहे, केदारनाथ आहे, तसं याचं नाव आहे सिद्धेश्वर. मंदिराच्या कमानीतून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथे उजव्या हाताला बघायला मिळतं ते म्हणजे मारुतीरायाचं मंदिर. आणि इथे मारुतीची एक खूप गोड अशी मूर्ती आहे. त्याच्या बाजूला इथे आपल्याला पहिले बघायला मिळेल ते म्हणजे राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती आहे. आणि डाव्या हाताला पण बघितलं तर यांच्या गावदेवीचं मंदिर आहे, म्हणजे जे गुळसुंदे गावाची जी गावदेवी आहे त्या गावदेवीचं मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतं. तर मंदिराचा बाहेरचा परिसर आपण एक्सप्लोअर करतोय आणि इथे आल्यानंतर पहिले आपण हातपाय धुवून घेऊया आणि त्यासाठी इथे मी नदीवर आलेलो आहे. या नदीचं नाव आहे पातालगंगा नदी. इथे या पायऱ्या केलेल्या आहेत नदीपर्यंत खाली येण्यासाठी आणि इथे हातपाय धुवून नंतर मग तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. पायऱ्यांवर खाली येताना तुम्हाला इथे दिसेल ते म्हणजे इथे शिल्प कोरलेली आहेत आणि इथे वरती हे गणपतीचं एक मूर्ती आहे छोटीशी, ती आतमध्ये ठेवलेली आहे आणि ती पण पूर्ण संपूर्ण दगडामध्ये केलेली आहे. मंदिराच्या बांधण्याच्या शैलीवरून तुम्हाला एक गोष्ट समजेल की मंदिराला प्रचंड असा प्राचीन इतिहास लाभलेला आहे. जवळजवळ सातशे ते आठशे वर्ष जुनं हे मंदिर आहे. शंकर भगवानांच्या नावावरूनच या नदीला पातालगंगा असं नाव पडलं, कारण शंकर भगवानाच्या डोक्यावरून ती गंगा वाहत असते. आणि तशीच सेम टू सेम इथे समोरासमोर पूर्ण जिथे जी पिंड आहे गाभाऱ्यामध्ये त्याच्याबरोबर समोर ही नदी वाहते. तर हेमाडपंथी जी बांधण्याची पद्धत होती त्याच्यामध्ये दगडी नक्षीकाम जास्त प्रमाणात वापरले जायचं. आता ही जी तुम्ही समोर दीपमाळ बघताय ही देखील पूर्ण दगडाची होती, पण जेव्हा दोन हजार पाच साली जो पूर आला होता तेव्हा याच्या वरच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी आलं होतं आणि त्याच्यामध्येच ती दीपमाळ उद्ध्वस्त झाली. आणि आता सध्या गावकऱ्यांनी जीर्णोद्धार करून ती नवीन बांधण्यात आलेली आहे इथे दीपमाळ. इथे हा आपल्याला उद्ध्वस्त झालेला नंदी पाहायला मिळतो आणि हा देखील पुराच्या टाईमलाच उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्या आणि इथे अजून एक हे दगडी चाक असं ठेवलेलं आहे.
मंदिराचा जो परिसर आहे तो पूर्णपणे झाडांनी वेढलेला आहे. इथे हे बघू शकता तुम्ही, मोठं असं आंब्याचं झाड आहे मंदिराच्या बरोबर बाजूला आणि या आंब्याच्या झाडाच्या बाजूला इथे हे अजून एक छोटंसं मंदिर आहे. इथे जर बाजूला आलो आपण तर हा दुर्वा कलश इथे ठेवलेला आहे. इथे भरपूर प्रमाणात दुर्वा आलेल्या आहेत आणि या मंदिराच्या बाजूलाच लागून एक अजून एक लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे जे सध्या बंद आहे, म्हणजे इथे आतून कडी टाकलेली आहे, नाहीतर मी आतमध्ये गेलो असतो. मंदिराच्या ज्या भिंती आहेत तर तुम्ही जर जवळून बघितला तर तुम्हाला इथे समजेल की हे पूर्णपणे दगडामध्ये बांधलेलं आहे आणि असे जे दगड असतात हे तुम्हाला गडकिल्ल्यांवर बघायला मिळतील. आपले जे किल्ले आहेत शिवाजी महाराजांचे त्याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर मोठे मोठे असे दगड एकावर एक रचून हे मंदिर बनवलं गेलं आहे. मंदिराच्या समोर आता आपण आलेलो आहे आणि इथे आपल्याला पहिले बघायला मिळेल तर इथे देखील प्राचीन शिल्प कोरलेली आहेत आणि ही शिल्प तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील, आतमध्ये मंदिरात देखील, मंदिराच्या बाहेर देखील. या शिल्पामध्ये आपल्याला इथे दोन हत्ती बघायला मिळतात आणि त्या हत्तींच्या वरती हत्तीस्वार देखील बसलेले आहेत आणि सेम असंच शिल्प आपल्याला दुसऱ्या बाजूला देखील बघायला मिळतं. तर आता आपण जे बघतोय ते मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती तुम्हाला इथे अजून शिल्प बघायला मिळतं. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला हे बघायला मिळतं आणि याच्यामध्ये त्यांनी त्या काळच्या जीवनशैली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिराच्या आतला परिसर खूप असा प्रशस्त आहे आणि इथे आतमध्ये शिरल्यानंतर आपल्याला पहिली गोष्ट बघायला मिळते ती म्हणजे नंदी महाराज. तिथे नंदी महाराजांची खूप मस्त अशी दगडी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीवर देखील आपल्याला खूप बारीक असं नक्षीकाम बघायला मिळतं. इथे या नंदीला जो अभिषेक करतात त्याच्यासाठी जाण्यासाठी ही एक वाट केलेली आहे. या कोपऱ्यामध्ये आपण बघितलं तर इथे दोन्ही साईडला असे चक्र बनवलेली आहेत आणि याच्यामध्ये ही अशी एक त्रिकोणी जागा केली आहे आणि सेम टू सेम तुम्हाला या मंदिराच्या चारही कोपऱ्यांना बघायला मिळेल. मंदिराचा जो वरचा कळस आहे तो इथे आपल्याला असा गोलाकार बघायला मिळतो. हे जर तुम्ही नीट बघितलात तर एकदम गोल केलेलं आहे आणि याचं जे सेंटर आहे ते बरोबर नंदीच्या डोक्यावर येतं. या बाजूला देखील सेम त्या कोपऱ्यासारखं केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे एक देखील त्रिकोण आहे आणि इथे ही पाटी लावलेली आहे. हा खालचा जो बेस आहे तो देखील पूर्णपणे दगडांमध्ये केलेला आहे. त्याच गणपती बाप्पाच्या वरती इथे आपल्याला एक छोटीशी पाटी बघायला मिळते, त्याच्यावर थोड्या सूचना लिहिलेल्या आहेत. त्याच्याप्रमाणे त्या सूचनांप्रमाणे आपल्याला गाभाऱ्यात जर प्रवेश करायचा असेल तर आपल्याला शर्ट, बनियन आणि चामडीची जी काही वस्तू असेल ती आपल्याला काढायला लागेल. पॅन्ट घालून आपण फक्त आतमध्ये जाऊ शकतो पुरुष मंडळी, आणि स्त्रियांना इथे प्रवेश नाही आहे, फक्त म्हाताऱ्या ज्या स्त्रिया आहेत आणि लहान मुली यांनाच इथे प्रवेश आहे. तर बऱ्याचशा शंकरांच्या महादेवाच्या मंदिरामध्ये असे नियम आपल्याला इथे बघायला मिळतात आणि आता मला आत जायचं आहे त्यामुळे मी देखील ते नियमांचं पालन करणार आहे. जशी डाव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे तशी ही उजव्या बाजूला महालक्ष्मीची मूर्ती आहे.
आणि प्रवेशद्वाराच्या वरच्या साईडला इथे आपल्याला हे सुंदर नक्षीकाम बघायला मिळतं. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जाताना देखील इथे आपल्याला एक छोटेसे गणपती बाप्पा समोर बघायला मिळतात आणि असेच गणपती बाप्पा बाहेरच्या प्रवेशद्वाराच्या देखील वरती कोरलेले आहेत. गाभाऱ्यामध्ये शिरल्यानंतर आपल्याला सेम जे बाहेर स्ट्रक्चर आहे वरती घुमटाचं तसंच इथे देखील बघायला मिळतं आणि याचं देखील बांधकाम पूर्णपणे दगडांमध्ये केलेलं आहे. समोर आपल्याला पहिले बघायला मिळते ती म्हणजे शंकराची पिंड. आता सिद्धेश्वर हे जे महादेवाचं रूप आहे ते थोडंसं उग्र असं रूप आहे, म्हणजे थोडं रागीट असं रूप आहे. महादेव हे जाणले जातात ते म्हणजे प्रलयासाठी आणि त्याचाच काहीसा एक अंश आपल्याला इथे बघायला मिळतो. शंकराच्या पिंडीच्या बरोबर समोर इथे एक दिवा लावण्यासाठी ही गोष्ट केलेली आहे आणि ती देखील पूर्णपणे दगडीमध्ये. शंकराच्या पिंडीच्या मागच्या साईडला इथे एक दगडी देवीची मूर्ती ठेवलेली आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली ती म्हणजे सिद्धेश्वराचं हे जे रूप आहे हे स्वयंभू रूप आहे. स्वयंभू शंकराचं मंदिर आहे, हे प्राचीन शिवमंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये फार पूर्वीपासून त्रिपुरारी पौर्णिमेला परत तुमच्या महाशिवरात्रीला खूप मोठी जत्रा भरलेली असते. आतमध्ये गाभाऱ्यात शंकराच्या पिंडीवर जो अभिषेक केला जातो तो इथून या गायमुखाद्वारे बाहेर होतो आणि इथे देखील आपल्याला बाजूला एक शंकराची पिंड बघायला मिळते.
आणि शंकराचं दर्शन घेऊन आपण आता निघालेलो आहे. हा मित्र चाललाय. मगाशी मी या रस्त्याने आलो होतो आणि आता आम्ही गावातून चाललोय. तर त्याला रोड माहिती आहे, मला रोड माहीत नाही. थोडासा कन्फ्युजिंग रोड आहे आतला. बघूया आपल्याला कुठपर्यंत जाता येतं त्यांना. मगाशी येताना मी तुम्हाला म्हणालो की आपल्याला कॉलेजला जायचे, तर मगाशी काय कॉलेजला जायला भेटलं नव्हतं आपल्याला, पण आता जाताना मी चाललोय कॉलेजला. या साईडला खूप बऱ्यापैकी बदल झालेला आहे. या कंपन्या वगैरे इथे आधी नव्हत्या, या कंपन्या आत्ता झालेल्या आहेत. ते तुम्हाला तिथे समोर दिसत असेल पाठी बिल्डिंग, ते आमचं कॉलेज आहे. या आमच्या मावश्या होत्या तेव्हा कॅन्टीनमधल्या, कॅन्टीनमध्ये ते कामं करायचे. हे पहिली जी बिल्डिंग दिसते तुम्हाला ही मॅनेजमेंटची बिल्डिंग आहे आणि ती मागची बिल्डिंग आहे ती इंजिनिअरिंगची बिल्डिंग आहे. मी इंजिनिअरिंगला होतो. बरोबर तीन तास झालेले आहेत आपल्याला आणि तीन तासात आपण घरी पोहोचलेलो आहे रिटर्न. सकाळी आम्ही एक सतरा नाही सकाळी दहा सतराला निघालो होतो आणि आता वाजलेले आहेत ते एक सतरा, म्हणजे एक वीस झालेले आहेत. तर ऑलमोस्ट तीन तास झालेले आहेत. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आपण खूप व्हिडिओ घेऊन येणार आहेत, भरपूर ठिकाणं फिरणार आहेत नवीन नवीन. तर अशा या गाड्या डायरेक्ट बघितलं तुम्ही कसा ओव्हरटेक टाकतोय तो डायरेक्ट एवढ्या जवळून.
आणि अशा ठिकाणी गाडी खाली नाही उतरू शकत आपण, नाही तर आपण पडू. तो काय त्याला कट मारून निघून जाईल तो. दोन हजार चोवीसमध्ये आपण भरपूर ठिकाणं फिरणार आहेत, नवीन नवीन ठिकाणं फिरणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणाची एक व्हिडिओ बनणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या चॅनलच्या बाजूला एक घंटा दिसेल तुम्हाला, तिथे ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकीन तुम्हाला वरती नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, तुमच्याकडून ती मिस नाही होणार. मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. भेटूया आपण नवीन एका भागामध्ये एका नवीन ठिकाणी आणि नवीन गप्पा गोष्टींसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपल्या बाकीच्या व्हिडिओ नक्की बघत राहा. तर अशा या गाड्या डायरेक्ट बघितलं तुम्ही कसा ओव्हरटेक टाकतोय तो डायरेक्ट एवढ्या जवळून. आणि अशा ठिकाणी गाडी खाली नाही उतरू शकत आपण, नाही तर आपण पडू, तो काय त्याला कट मारून निघून जाईल तो. तर अशा ठिकाणी आपल्याला थोडी सावधगिरी वा मात्र.